हाय, मी सुखी सखी माझ्या ब्रँड न्यू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आपण लहानपणापासून एक वाक्य अवश्य ऐकत आलोय. प्रत्येकाने हे वाक्य ऐकलं असेल बरं का. पोटाला मुलगी जन्माला येण्यासाठी भाग्य लागतं. आता असं का म्हटलं जातं, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वात आधी मी त्या प्रत्येक आईवडिलांचं अभिनंदन करू इच्छिते ज्यांच्या पोटी एक मुलगी जन्माला आली आहे. एक दोन किती पण असू शकतात. तर तुम्ही स्वतःला कमनशिबी, खूप मोठी जबाबदारी दिली आहे देवानी किंवा आमच्याच बाबतीत असं का घडले असा विचार तुम्ही करू नका. आता सगळेच आईवडील असं करत नसतात विचार, पण काही प्रमाणात असे आईवडील असतात की त्यांना मुलगी पोटाला जन्माला आला की टेन्शन येतं की आता हिचं कोण बघणार, कसं जबाबदारी किती मोठी दिली आहे देवाने वगैरे असं समजतं. पण तुम्ही असा विचार करून कुठेतरी चुकताय असं वाटतंय, कारण तुम्ही खरंच खूप खास आहात. कारण तुम्ही आत्ताचे आयुष्य जगताय ना, त्या आयुष्यात तुम्ही मागच्या कितीतरी जन्मांचं पुण्य घेऊन आलात आणि त्याचा पुरावा आहे तुमच्या घरात एका मुलीचा जन्म होणं, तुमच्याकडून एका मुलीचा जन्म होणं. हे तुमचं सर्वात जास्त मनापासून अभिनंदन. तर जेव्हा एखादी मुलगी घरात जन्माला येते ना, त्यावेळी ती जशी जशी मोठी होऊ लागते ना, तसं तसं ती आपल्याला सोडून जाणार आहे, तिचं लग्न करून द्यायचे वगैरे असे आपल्या मनात विचार येऊ लागतात. बऱ्याचदा असा प्रसंग येतो की तिच्या प्रेमामध्ये आपण हळवे होतो, डोळे पाणवतात किंवा तिच्यामध्ये गुंतण्याचा असा एखादा क्षण येतो. पण तरी पण त्या क्षणी आपल्याला क्लिक होतं कुठंतरी की या मुलीला लग्न करून आपल्याला दुसऱ्याच्या घरी पाठवायचंय, ती काही काळासाठीच आपल्यासोबत आहे. आणि त्यावेळी आपण चटकन त्या प्रसंगातून आपल्याला स्वतःला बाहेर काढतो. तसेच बरेच आईवडील असे असतात की त्यांच्या मनात सतत हा विचार असतो की एकदा का मुलीचं लग्न करून दिलं की आपण मोकळे झालो. आणि बरेच आईवडील असे असतात की जेव्हा खास करून एका मुलीचे आईवडील ते बघा एकदम रिलॅक्स जगू लागतात, देवदर्शन वगैरे करू लागतात. तसेच आपण बघू शकतो की आपण स्वतःला अडकून घेत नाही तिच्यामध्ये. ज्या ज्यावेळी असा तिच्यामध्ये अडकण्याचा प्रसंग येतो त्या त्यावेळी आपल्याला हे क्लिक होतं कुठेतरी की ही दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, लग्न करून दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. हा मुलींसाठी अत्यंत दुःखद विचार असतो की बाबा आपल्याला कुणी प्रेम करत नाही किंवा आपल्याला स्वतः काही घरात कमीपणाची वागणूक दिली जाते, ही तर दुसऱ्याच्या घरी जाणार आहे तिच्यामुळे कमीपणाची वागणूक दिली जाते. त्यावेळी मुलींनी जास्त दुःख करून घ्यायचं नाही. आता आपल्या मनात जेव्हा असा विचार येतो की ही मुलगी काही काळासाठीच आपल्यासोबत असणार आहे, लग्न करून दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की प्रत्येक आई वडिलांचं म्हणा किंवा घरातल्यांचं म्हणा, त्या मुलीवर प्रेम असतं, मोह नसतो. आता प्रेम आणि मोह याच्यामध्ये फरक आहे. जर आपलं एखाद्या व्यक्तीवर प्रेम असेल, मग ते कुणी पण घरातली व्यक्ती असो, त्याला आपण स्वतंत्राने जगू देतो. ती व्यक्ती फक्त माझीच असावी असा विचार करत नाही किंवा त्याच्या मनासारखं त्याचं स्वतःचं जीवन आहे आणि त्याला ते जगू द्यावं असा विचार करतो, तेव्हा ते प्रेम असतं. आणि मोह कधी असतो तर ती व्यक्ती सतत माझ्याजवळ राहावी, माझ्यासाठी जगावं, तिला तिचं आयुष्य नसू नये किंवा तिने फक्त माझंच करावं असं जेव्हा असतो ना, त्यावेळेस तिचा त्या व्यक्तीबद्दल आपला मोह असतो. आणि बघा, मुलीबद्दल आपला मोह नसतो, प्रेम असतो. कारण आपल्याला कुठेतरी एक जाणीव असते की तिचं तिला एक आयुष्य आहे, सेपरेट तिचं तिला आयुष्य दिलेलं आहे आणि ती जबाबदारी आपल्याला पूर्ण करायची, तिला तिच्या घरी पाठवायचंय. ठीक आहे. अजून पुढची गोष्ट.
तिचं जेव्हा आपण लग्न करून देतो, तिचा तिला जीवनसाथी मिळतो, त्यावेळी त्या जीवनसाथीच्या हातात हात देऊन आपण एका क्षणात स्वतःला तिच्यात मोकळं करून घेतो. हां, मला माहिती त्या क्षणात दुःख होतं, पण आपण तिथला त्या व्यक्तीवर सोपून आपण मोकळे झालेलो असतो, मुक्त झालेलो असतो. किती गहन गोष्ट आहे बघा. स्वयंपाकघरातला एक चमचा जरी हरवला ना तरी आपलं मन चलबिचल होतं. कुठे हरवलं असेल, कुणी नेला असेल असं विचार करू लागतो आपण. किंवा घरातली एखादी कुठली गोष्ट जरी दुसऱ्याला द्यायची म्हणलं तरी आपण विचार करतो कितीतरी, अरे कशाला सारखं आपल्याकडेच मागायला देत वगैरे. पण इतक्या दिवस सांभाळलेली मुलगी आपण एका क्षणात दुसऱ्याला द्यायला तयार होतो, म्हणजे किती मोठा त्याग असतंय. आता या सगळ्या गोष्टी तर आपल्याला सगळ्याला माहितीच आहेत. याच्या मागं काय नेमकं कारण आहे किंवा त्या प्रश्नाचं उत्तर तर आम्हाला मिळालं नाही असं वाटलं असेल, पण पुढे ज्या गोष्टी सांगणार आहे ना त्याच्यामधून तुम्हाला त्या प्रश्नाच्या उत्तराचा उलगडा होणार आहे. तर जेव्हा देवाने विविध प्राण्यांची उत्पत्ती केली, त्या सगळ्या उत्पत्तीमध्ये मानव ही अशी एकमेव उत्पत्ती आहे जी स्वतःची चांगली कर्म करून, उत्तमातलं उत्तम जीवन जगून, भक्ती करून स्वतःला मोक्षाकडे किंवा मुक्तीकडे उन्नत करू शकतो. आता मोक्ष किंवा मुक्ती म्हणजे काय? आता आत्तापर्यंत आपल्याला हाच अर्थ समजून आलाय की मेल्यानंतर आपल्याला मोक्ष किंवा मुक्ती मिळत असते. पण मला असं वाटतंय की हे एक अर्ध सत्य आहे. आता पूर्ण सत्य म्हणजे काय? ठीक आहे, आपल्याला मेल्यानंतर मोक्ष किंवा मुक्ती मिळत असते, पण त्याची तयारी आत्ता आपण करत असतो. आपण जे जीवन जगत असतो ना त्याच्यामध्ये आपली त्याची तयारी असते. आणि बऱ्याच जणांना मी हे पण सांगू इच्छिते की ती मोक्ष किंवा मुक्ती आपण मेल्यानंतर जगणार असतो ना, ती मुक्ती किंवा तो मोक्ष आपण जिवंतपणी पण अनुभवू शकतो. आता जिवंतपणी मोक्ष किंवा मुक्ती अनुभवायची म्हणजे नेमकं काय करायचं? तर आपल्या जवळ असणारी प्रत्येक गोष्ट जी डोळ्याला दिसते ना ती आपल्याकडून सुटणार आहे. आपलं शरीर, स्वतःचं शरीर सुद्धा आपल्याकडून हिरावलं जाणार आहे. म्हणजे आपण मेल्यानंतर आपलं स्वतःचे शरीर सुद्धा आपल्यासोबत घेऊन जाणार नाहीयेत. तर अशा डोळ्यांना दिसणाऱ्या, आपल्या सहवासात असणाऱ्या व्यक्ती यांच्यामध्ये आसक्त न होता त्यांच्यापासून अलिप्त राहणं. आता आसक्त न होता अलिप्त राहणं म्हणजे काय? तर ज्या ज्यावेळी असं गुंतण्याचा प्रसंग येईल म्हणजे आणि त्या गुंतण्यातून आपल्याला दुःख मिळणार असेल तर आपण स्वतःला त्याच्यातून सोडवून घेतो. म्हणजे आपण काय करतो? अलिप्त राहतो, आसक्त होत नाही. आता बऱ्याच अशा गोष्टी असतात किंवा व्यक्ती असतात ज्यांच्यावर आपलं अफाट प्रेम असतं, पण त्या आपल्याला भयंकर त्रासदायक ठरलेल्या असतात किंवा ठरत असतात. त्यावेळी आपण त्या गोष्टी किंवा ती व्यक्ती एका क्षणात त्यागायला तयार होतो ना, त्यावेळेस आपण खरी मुक्ती किंवा मोक्ष अनुभवत असतो. जर मी आत्ता ज्या गोष्टी सांगितल्यात ना त्या गोष्टी जर तुम्ही अनुभवत असाल ना तर तुम्ही प्रत्यक्षात मोक्ष किंवा मुक्ती अनुभवत आहात. तर या सगळ्या सांगितलेल्या गोष्टींचा आणि मुलगी जन्माला येण्याचा याचा काय संबंध आहे? तर आपण बघू शकतो बघा, मुलीच्या बाबतीत आपण जास्त आसक्त होत नाही. म्हणजे आपल्याला कुठेतरी एक जाणीव असते की बाबा हा हिचं हिचं पर्सनल आयुष्य आणि तिला आपण लग्न करून द्यायचं आणि तिचं तिला आयुष्य जगू द्यायचं. म्हणजे आपण काय करतो, त्याच्यामध्ये आपण आसक्त होत नाही. आपण एक अलिप्तता असते प्रत्येक वेळी. ज्या ज्या वेळी आपण मुलीसोबत जगत असतो ना त्या त्यावेळी प्रत्येक वेळी आपली एक अलिप्तता असते. हा, थोड्या काळासाठी दुःख होतं बाबा ही आपल्यापासून लांब जाणार आहे वगैरे, पण आपण त्या गोष्टीमध्ये स्वतःला अडकून घेत नाही. म्हणजे किती गहन अर्थ आहे बघा.
मुलगी आपल्याला मोकळं करत असते, बांधून ठेवत नाही. म्हणजे आता बघा, आई वडील पण कसं म्हणतात, आता हिचं लग्न झालं की आपण मोकळे. म्हणजे ती आपल्याला कोणत्या पण जबाबदारीत बांधून ठेवत नाही. जर आपण तसं मान्य केलं तर बरं का. आपण सतत जर असं विचार केला तर आता मुलीचं लग्न करून द्यायचंय, किती मोठी जबाबदारी आहे वगैरे आणि कसं होईल नंतर वगैरे, असं जर विचार करत राहिलो ना आपण, तर मुक्ती किंवा मोक्ष अनुभवू शकत नाही प्रत्यक्ष. आणि मी खरोखर सांगते, ही मोक्ष किंवा मुक्ती जिवंतपणे अनुभवण्यात जो आनंद आहे ना, तो आनंद कुठल्याच गोष्टीमध्ये नाही. थोडक्यात ही मोक्ष किंवा मुक्ती अनुभवण्याची तयारी एक मुलगी आपल्याला करत असते. म्हणजे तुम्ही किती लकी आहात बघा. म्हणजे एखादी मुलगी आपल्याला मोक्ष किंवा मुक्ती अनुभवण्याची संधी देतात. काही प्रसंगात मुलीकडून आईवडिलांना भयंकर त्रास दिला जातो, दुःख दिलं जातं किंवा ती व्यवस्थित वागत नाही. त्यावेळी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची की त्या आईवडिलांची त्या मुलीकडून परीक्षा घेतली जात आहे. याचा अर्थ असा नाही की ती काही पण चुकीचं वागेल आणि ते आपण सहन करायचंय, तर तसं नाही. आता परीक्षा कशी असते ती मी सांगते. ज्यावेळी आपण एखादी मुलगी वाईट वागत असते ना, आणि त्यावेळी आपण बघायचं तिचे आईवडील खूप चांगले असतात, साधे असतात, इतरांसोबत किंवा समाजात खूप चांगल्यापणाने जगलेले असतात, पण त्यांची मुलगी तशी नसते. तिच्याकडून तिला भयंकर त्रास दिला जातो, दुःख दिलं जातं. त्या परिस्थितीमध्ये जर एखादी मुलगी चुकीचं वागत असेल किंवा तिच्याकडून दुःख दिलं गेलं असेल, त्यावेळी त्या वडील त्यांचा साधेपणा, चांगुलपणा सोडत नसतील किंवा तिला तिचा छळ करणं, त्रास देणं असं काही न वागता तिला व्यवस्थितपणे समजून सांगून किंवा तिला समजून घेऊन जर जगत असतील ना, तर त्या परिस्थितीमध्ये ते आईवडील जिंकलेले असतात. म्हणजे देवाला जी गोष्ट अपेक्षित असते ना, म्हणजे कोणत्या पण गोष्टीत प्रेमाने वागणं, समोरच्या व्यक्तीला त्रास न देता आपला चांगुलपणा जपणं, ही गोष्ट देवाला प्रचंड आवडत असते आणि त्या प्रसंगात ते आईवडील तसं वागतात आणि त्यामुळे ते देवाचे प्रिय होतात. आणि काही प्रसंगात असं असतं की मुलगी एकदम छान असते, पण तिचे आई वडील व्यवस्थित नसतात. त्यावेळी आपल्याला असं विचार येतो की हे कसले आई वडील, ह्यांनी खरंच पुण्य केलंय का, इतके विचित्र वागत आहेत. पण आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपण आत्ता जे घडतंय ना त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. कारण आपण जे पण आयुष्य जगत असतो ना, ते मागच्या जन्मातील पुण्य किंवा पाप घेऊन आलेलो असतो आणि त्या मागच्या जन्माच्या पुण्यानुसार त्यांना आता मुलगी मिळालेली असते. आणि निस्वार्थीपणाने जगण्याचं, चांगलं कर्म करून एक उत्तम भविष्याकडे जाण्याची संधी आपल्याला देवाकडून दिलेली असते जेव्हा आपल्या पोटी मुलगी जन्माला येते. आणि असं चुकीचं वागून ते आई वडील त्यांची संधी गमावत असतात. आपण आता बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं असतं की मुलगी ही साक्षात देवीचं रूप आहे आणि खरंच आहे बरं का, 100% मी सांगते. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की मुलगी होणं किती उत्तम गोष्ट आहे आणि त्यातली त्यात मुलीचे आई वडील होणं तर त्यापेक्षा जास्त भाग्याची गोष्ट आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसेच तुमच्या प्रश्नाचं उत्तराचं समाधान तुम्हाला झालंय का, किंवा नसेल झालं तर काही शंका निर्माण झाल्या असेल तर त्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.